मुलगा शंकर हा करेल तुझ्याशी लग्न.
असल्या सेकंड हँड मुलीशी मला लगीन नाही करायचं.
ही आहे आजच्या काळातल्या बाईची शोकांतिका. आजही आम्ही बायका पाय पुसत आहोत समाजाच्या दारातून. आज तुम्ही सगळे लोक माझ्या कॅरेक्टरवर चिखलफेक करताय आणि तरी सुद्धा तुम्हा सगळ्यांचा हट्ट असेल तर ठीक आहे, तयार आहे मी लग्नाला. आहे कोणी असा जो माझ्यावर कुठलेही घाणेरडे आरोप करणार नाही आणि मला म्हणेल की मला लग्न करायचंय तुझ्याशी?
मी करेन तुझ्याशी लग्न. मी करेन तुझ्याशी लग्न. मी करेन तुझ्याशी लग्न.
नशिबाच्या खेळाचा हा तर कोणा कधी लागेना थांब.